नमस्कार, मी रत्नदीप शिवरकर इंदापूरवरून आलेलो आहे. अकलूजपाशी खंडाळी म्हणून गाव आहे. पताळे म्हणून शेतकरी आहे. त्यांच्या प्लॉटवरती विशाल Ardour Seedsचं विशाल कलिंगडचा प्लॉट पाहण्यासाठी आलो होतो. तीन एकरचा प्लॉट आहे. प्लॉट सेटिंग चांगली आहे. साईज एकदम बंपर साईज आहे. नऊ आठ नऊ दहा किलोपर्यंत साईज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता वेल्टिंगचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तर वेल्टिंगला एकदम चांगली व्हरायटी आहे. वेल्टिंग एकदम कमी प्रमाणात आहे, व्हायरस नाही आणि दोन नंबर माल तर मागे बघायलाही नाही. एक दहा टक्के मालसुद्धा पाठीमागं सुटत नाही दोन नंबर. चांगली व्हरायटी आहे. ऑर्डरवाल्यांनी नवीन व्हरायटी काढलेली आहे. भविष्यात अ, लागवड करायला अडचण नाही. आणि ऑक्टोंबर ते जानेवारी ह्या कालावधीमध्ये ह्या व्हरायटीची लागवड आपण करू शकतो. आपण अ, विराट लावलेली आहे. विराटचं काय म्हणजे एक नंबर व्हरायटी आहे. उन्हाळी सीझनला चांगली चालते, साईज चांगली होती. अ, महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्यामध्ये कलरचा प्रॉब्लेम जास्त राहतो आहे, पण एकदम कटिंग चांगली निघते, कलरला प्रॉब्लेम येत नाही, व्हायरस कमी राहतो आहे आणि साईज पण मस्त होते. आणि लांबच्या रनिंगला ट्रान्सपोर्टसाठी म्हणजे अ, घर सोडत नाही किंवा लांबच्या वाहतुकीसाठी एक नंबर व्हरायटी आहे. शेतकरी मित्रांनो, Ardour Seedsची विराट ही व्हरायटी पण तुम्ही निवडू शकता उन्हाळ्यासाठी. एक नंबर व्हरायटी आहे. धन्यवाद.